सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की जुनी पोलीस भरती ही दोन हजार बावीस तेवीसची पूर्ण होत आलेली आहे. मुंबईची तिसरी चौथी लिस्ट लागलेली आहे आणि त्याच पद्धतीने पुणे कारागृहचं जे मेडिकल आहे, जॉईनिंग वगैरे आहे, ते पेंडिंग राहिलेलं आहे. ते पंचवीस ते तीस तारखेपर्यंत या लिस्ट लागायला सुरुवात होती. सो अशा पद्धतीनं जुनी पोलीस भरती संपत आल्यानंतर नवीन पोलीस भरतीचा मार्ग किंवा वाट पाहणारे जे काही विद्यार्थी असतील, पालक असतील, काही कोचेस असतील किंवा जे काय असतील संबंधित जे घटक असतील त्यांचं सांगतोय. सो पोलीस भरती करत असताना जे नवीन मुलं इन झालेले आहेत किंवा काही मुलांनी दोन दोन भरती दिले आहेत, तीन तीन भरती दिले आहेत, काही वेटिंगला आहेत, एक दोन मार्कांनी कायमच राहतात किंवा ज्या कंडिशन असतील त्या कंडिशनला काही मुलांचं वय निघून गेलेलं आहे आणि शेवटी शेवटी कळतंय की बाबा आपण काय चुकलेलो होतो किंवा काही जणांचं एज बार होईपर्यंत कळत नव्हतं, कळत नसतं की आपण काय चुकतोय. आणि मग यासाठी अतिशय महत्वाचं म्हणजे कोणीतरी मार्गदर्शक आयुष्यात हवा, नसेल तर स्वतःच स्वतः होता येते का बघायला गरज आहे. सो अशा पद्धतीनं व्हिडिओचा मुद्दा आहे की नवीन पोलीस भरतीला हात घालत असताना ज्या चुकीच्या पद्धती आहेत किंवा चुकीच्या काही गोष्टी आहेत ज्या विद्यार्थ्यांना हानिकारक ठरतात त्यांच्या रिझल्टसाठी, त्यांच्या पीडीएफमध्ये त्यांचं नाव येत नाही किंवा त्यांच्या अंगावरती ती वर्दी चढत नाही, त्याचं खूप मोठे कारण आहेत आताच्या घडीला. कारण पहिली पोलीस भरती ह्या वेगळा विषय होता, लिस्टला नाव आलेलं सुद्धा कळत नव्हतं की कशा पद्धतीने आलंय, कुठं आलंय, मेसेज पोचलाय नाही पोचलाय, मेल आलाय नाही आलाय, काही कळत नव्हतं. त्यावेळी फोन बंद असायचे, पाऊस असायचा खूप, मेसेज पोचत नव्हते, जॉईनिंगला विषयच कळत नव्हते. आणि आताच्या घडीला एवढं फास्ट सगळं झालंय बघायला नको. त्याच पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय की पोलीस भरतीची तयारी करत असताना नवीन मुलं असतील, नवीन मुली असतील, सेल्फ करणारे असतील किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी, त्याच्यासाठी आताशी अतिशय महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पहिला शेवट पण बघून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं ज्यांना ज्यांना शंभर टक्के ह्या दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीमध्ये वर्दीवरती यायचं आहे त्यांनी ह्या गोष्टी पहिला तुम्हाला टाळाव्याच लागतील, जेणेकरून तुमची पॉसिबिलिटी नव्याण्णव टक्के वाढेल. नसेल तर तुम्ही त्याच गोष्टी परत परत करात करत राहाल तर लक्षात ठेवायचं, परत परत तुम्ही वेटिंगला राहाल, परत परत तुम्ही डिस्क्वालिफाय व्हाल, परत परत तुम्ही झिरोतनं सुरुवात कराल, परत परत तुम्ही एज बार व्हाल आणि निघून जाल, लक्षात ठेवा. आणि मग हे जे आहे की मला झालंच नाही, मला जमलंच नाही, हे असंच असते, ते अवघडच असते वगैरे वगैरे, ह्या गोष्टी आपल्याला आपल्या मनाचे सांत्वन करण्यासाठी ह्या गोष्टी असं लक्षात ठेवा. सो काही मुलं पहिल्याच प्रयत्नात होतात, काही मुलं चार सात आठ दहा प्रयत्न करून सुद्धा होत नाहीत. हा फरक आहे, हा फरक आहे. कोण पहिल्या प्रयत्नात करतोय त्यांना ज्या गोष्टी महत्वाच्या असतात त्या टाळायला असतील तर तो शंभर टक्के लागणार. आणि जो ज्याला कळून कळून वारंवार जो गाढवपणा गाढव चूक करतोय तो शंभर टक्के तो ओझं व्हायचं कामच करतोय, लक्षात ठेवा. त्याच चुका तो परत परत करत असतोय. सो अतिशय महत्वाचा विषय आहे. पहिल्या नंबरला येते ते म्हणजे सोशल मीडिया. अतिशय महत्वाचा विषय सोशल मीडिया, जे आत्ताच्या घडीला मुलांना खूप डिस्टर्ब करते, खूप म्हणजे खूप, लक्षात ठेवा. म्हणजे जे जे आता माझ्याकडे ऍडमिशन आहेत, ऑनलाईन ऑफलाईन आहेत विद्यार्थी, त्यांना पहिली गोष्ट केले मी मोबाईलवरती सगळेचे सगळे ऍप्लिकेशन डिलीट म्हणजे अनइन्स्टॉल आहेत, सगळे पूर्णपणे बँड आहेत पूर्णपणे. जर तुला हे करता येत असेल तर आणि तरच तू यायचं, नसेल तर येऊ नको, संपलं. आता काही मुली, आता माझ्याकडे जे बॅचेस आहेत त्यांचं बेचाळीस चव्वेचाळीस सेहेचाळीस वगैरे स्कोर आहेत मुला मुलीचे.
तर मी त्यांना लेखीला सुद्धा ऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी आणि रिसेंटली आपल्या काही मुले आहेत ज्या शंभरपैकी शंभर मुलं सुद्धा आहेत जे शंभरपैकी शंभर सुद्धा मार्क पडत आहेत. सो यांना सुद्धा मी आताही सांगतोय की बा हा फ्लो जो आहे, जसा रनिंग मधला जो स्टॅमिना आहे तो टिकवण्यासाठी तुला डे बाय डे ग्राउंडवरती जावं लागेल. तू जर पावसाळ्या म्हणून दोन चार महिने सुट्टी मारलास आणि ऐन टायमावरती भरती पडली तर तू डायरेक्टली एका दिवसात आउट ऑफ मारशील हे सांगता येत नाही, कारण स्टॅमिना हा हा काय एका दिवसात बनत नसतो आणि एका दिवसात जात असतो, लक्षात ठेवा. हा फरक आहे. एक दोन चार दिवस जर तुम्ही गेला नाही ग्राउंडवरती की बघा बॉडी कशा पद्धतीने रिॲक्ट करते. सो अशा पद्धतीने अभ्यासातले पण असेच घटक आहेत की तुमचा स्टॅमिना जर टिकवायचा असेल तर तुम्हाला कंटिन्युटी रनिंगमध्ये राहायला पाहिजे, कंटिन्यू तुम्ही ग्राउंडवरती सुद्धा राहायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ज्या ज्या मुला मुलींना शंभरपैकी शंभर सुद्धा पडतात त्यांना मी ओपन चॅलेंज देतो की तू पहिला इथून निघायचं जर तुला जर सोशल मीडिया वापरायचं असेल तर. म्हणजे एवढ्या लेवलला येऊन सुद्धा मी सांगतो डायरेक्टली, कारण की पांगळे यश आपल्याला नको आहे किंवा पांगळी साथ आम्हीही देत नाही पोरांना, हा विषय खूप महत्वाचा आहे. त्यामुळे सोशल मीडियावरती त्यातल्या त्यात मग इंस्टाग्राम आहे, ते फेसबुक आहे, युट्यूब आहे, बघायला नको की ज्यांना अनुभव नाही ते सुद्धा गायडन्स करायला, तर मग त्यांच्या पायावरती पाय ठेवायचं आणि मग आपण चुका करायच्या आणि मग त्यांना दोष द्यायचं नाही, आपणच निघून जायचं. हा विषय टोटली वेगळा लक्षात ठेवा. कारण की सोशल मीडिया असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून बघायला गेलं तर आम्ही सुद्धा पार्ट आहे, पण चुकीच्या गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोच करत नाही. आतापर्यंत एवढ्या वर्षाच्या कोचिंगमध्ये एकही पावडर मुलांना सजेस्ट करायला नाही, कधी इंजेक्शन घ्या म्हणून सजेस्ट केलं नाही, किंवा स्टेरॉइड घ्या, हे घ्या, ते घ्या, काय गरज नाही आहे. माझ्या चटणी भाकरीमध्ये सुद्धा खूप मोठी ताकद आहे असं विद्यार्थ्यांना वारंवार मी ऑन ग्राउंड म्हणतोय. अजिबात कोणत्याही रुपयाची कोणत्याही गोष्टीची मी पावडर किंवा बाकी सगळं सांगत नाही, फक्त डाएट, आपला वर्कआउट आणि सगळ्यात महत्त्वाचे मोटिवेशन हे सगळ्यात गरजेचं असतं. कारण मोटिवेशन हे पावडरपेक्षा सुद्धा एक शस्त्र आहे, अतिशय महत्वाचं आहे आणि ते काम करते आमच्या पोरांच्यात. सो ओव्हरडोसेस झाले, जसे की पावडरचा विषय, म्हणजे पावसाळ्यात जे भरती पडणार नाही म्हणून बसलेले आहेत ते निवांत बसले आहेत, भरती पडल्या मग जीवाचा आकांताने पळतोय पळतोय पळतोय, मग शॉर्टकट मारतोय, मग शूजच्या आहारी जातोय, मग सप्लिमेंटच्या आहारी जातोय, मग हे करतोय, मग ते करतोय, वशिलाबाजी लाव, हे कर ते कर, काय गरजेचं आहे, काय गरजेचं आहे म्हणतोय. पहिली गोष्ट, ओव्हरडोस जर झाले तर रिसेंटली आपला विद्यार्थी जो पाठीमागं आपल्यापासून लांब होता पण तो वैयक्तिक करत होता आणि अकॅडमीला इतर जाऊन आलेला होता, त्यावेळी मी मुंबईला होतो, तीन चार वर्ष मुंबईला राहिल्यामुळे त्याच्याबरोबर माझा कॉन्टॅक्ट नव्हता. पण एक दिवस अशी बातमी केली की सर या नावाचा व्यक्ती आपल्यापासून सोडून गेलेला आहे, पंधरा दिवस आयसीयू मध्ये होता ओव्हरडोसमुळे. सो वेगळा घटक आहे पूर्णपणे, पूर्णपणे विषय वेगळा लक्षात ठेवा, कारण आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी. समज काय म्हणतोय, सो चुकीच्या गोष्टीच्या आहार जाऊ नका, शॉर्टकट यश हे मिळत नाही लक्षात ठेवायचं, शॉर्टकट वर्दी भेटत नाही लक्षात ठेवायचं. इथं तो जे वर्दीची भूक आहे ती भागवावीच लागेल, भागवावीच लागेल लक्षात ठेवा. आणि हे प्रत्येकालाच, ज्याला ज्याला हवा आहे त्याला. समज काय म्हणतोय, हा झाला ओव्हरडोसचा विषय. सोशल मीडियाचा विषय अजून अजून मला ते इंस्टाग्रामवरती किंवा बाकीच्या गोष्टीवरती बोलायचं आहे. प्रत्येक जण काय तर तिथं ओकत आहे, प्रत्येक जण ओकत आहे, ज्याला वेळ आहे तिथं ओकतोय आणि ज्याला खरंच चमकायचं आहे तो कधी सोशल मीडियावरती नसतो लक्षात ठेवा. त्यामुळे आता हर प्रत्येक जण उठतोय आणि ते सोशल मीडियावरती एकदा रील्स स्क्रोल करायला गेला की पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, एक तास किती जातोय ते कळत नाही.
आणि मग हे शूज विकायला बसलेत, ते शूज विकायला बसलेत, वर्दीवरची लोक आहेत, वर्दीवरची नसलेली सिव्हिलमधली लोक आहेत, कोणी काही आहे की ह्याच्यावरती एवढं डिस्काउंट, त्याच्यावरती तेवढं डिस्काउंट. आणि आपल्याला पहिली खास अशा पद्धतीनं आहे की आम्हाला स्टँडर्ड म्हणजे सगळं स्टँडर्ड पाहिजे आताच्या मुलांना. पहिला दिवस असे नव्हते. आम्ही गोल्ड स्टार शूज घ्यायला ऐंशी ऐंशी रुपयाला रस्त्यावरती हार विकलेले माणूस आहे आपण. रस्त्यावरती सांगतोय, ते मोटिवेशन स्टोरी येईल आपली. अजूनही मी काही गोष्टी माझ्या आयुष्यातल्या कुठेही या सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडलेल्या नाहीत, पण त्याच्यावरती एक व्हिडिओ असा येणार आहे की त्यावेळी कळणार आहे सगळ्या गोष्टी. पण अजून सुद्धा कंट्रोल करतोय. ज्यावेळी एक लाख सबस्क्राईब होतील त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आत्ताच्या घडीला फक्त आणि फक्त विद्यार्थी, चोवीस तास फक्त आणि फक्त विद्यार्थी. त्यामुळे सोशल मीडियाचा विषय जो इंस्टाग्रामवरती विषय की शूज घ्या, सगळेजण कॉपी विकतात, त्याचा रेट काय आहे ते आम्हाला माहित आहे आणि आम्ही सुद्धा मोठमोठे शूज घालूनच इथपर्यंत आलेलो आहे. सुरुवात ऐंशी रुपयाच्या शूज पासून झालेली होती, नव्वद रुपयाच्या शूज पासून. आपल्याला सगळे माहित आहेत फर्स्ट कॉपी कोणती, सेकंड कॉपी कुठली, फसवेगिरी कशी चालू आहे, त्यांना कितीला मिळतो, ते कितीला विकतात, पोरं का घेत आहेत, त्याच्या आहारी का जात आहेत. पंपिंग बघा, कार्बन प्लेट बघा, सोल बघा म्हणा, हे बघा म्हणा, ते बघा म्हणा. दोन महिने घातला की सगळं फाटून थैला होते आणि गेले बावीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, तीन हजार रुपये. का बरं? तुझ्या का पिचवाडात दम नाहीये? घाल ना पाचशे रुपयाचा सेगा, पंचवीसशे रुपयेचा तू कॉपी घालणार, त्यापेक्षा पाच सेगा येतात, घाल ना, काय प्रॉब्लेम आहे? काढ ना जुने दिवस, परिस्थितीची जाणीव तर होईल तुला. तू नुसता इन केलायस आणि डायरेक्टली आल्या आल्या नुसतंच या स्पर्धेमध्ये आल्यानंतर तुला घरामध्ये रडून थैमान घालतोयस की मला हे तीन हजारचे शूज पाहिजे, चार हजारचे शूज पाहिजे, ते पण कॉपी घेताय, त्याची ओरिजिनल किंमत सात हजार, आठ हजार, नऊ हजार असतोय आणि इकडे सोशल मीडियाच्या माध्यमातून असा आपटला की उडतोय, असा आपटला की उडतोय. एवढं आयुष्य सोपं नाही उडण्यासारखं, एवढी सोपी नाही वर्दी उडण्यासारखी, लक्षात ठेवा. त्याला हाडाचं पाणी करावंच लागतंय. त्यामुळं पहिली गोष्ट खूप महत्वाची की तुम्हाला सोशल मीडियापासून लांब राहिलं पाहिजे. ते इंस्टाग्राम बिन्स्टाग्राम आमच्या सगळ्या पोरांचं बंद आहे, टोटली बंद आहे. आणि जो मला दिसेल त्याला तिथंच मी डायरेक्टली डिस्क्वालिफाय करतो, तिथूनच काढून टाकतोय, संपलं. नाही ते लाड नाही येत आपल्याला, अजिबात नाही चालणार. आणि याच्यामध्ये जास्त करून इतर जे हे आहेत, आता इंस्टाग्रामवरती ते शूजचं पण बोललो त्या पद्धतीनं काही वर्कआउट पण आहेत, वर्कआउटचे व्हिडिओ टाकतात, सगळे त्याला फॉलो करतात. तोच तो वर्कआउट जर दिवस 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 तोच तोच केला तर काय उपयोग नसतो, लक्षात ठेवायचं. काही गोष्टी वेगळ्या लेवलला असतात आणि आम्ही इंटरनॅशनल लेवलला रिप्रेझेंट करतोय रेफरी आणि ॲज अ कोच म्हणून. आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहे. आम्हाला वेळ नाही एवढं की आम्ही ते आमचं नॉलेज त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच करावं, तेवढा वेळच नाही. कारण की एवढे सगळे ऍडमिशन आहेत, शेहेचाळीस हजार विद्यार्थी ऑनलाईन ऑफलाईन असतील आणि युट्यूबच्या माध्यमातून असेल, टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून असतील, एवढ्या सगळ्यांची जबाबदारी आपल्यावरती आहे. सो आम्ही तिथं कशाला नाचत बसू, आम्हाला वेळच नाही आहे. आपला विषय हा रिझल्टच्या माध्यमातूनच द्यावा, लक्षात ठेवायचा, रिझल्टच्या माध्यमातूनच रिझल्ट देतो, बाकी काही विषय नाही. सो अशा पद्धतीनं पहिला सोशल मीडियाला तुम्हाला बॅन करायला पाहिजे, कारण तिथं काही नाहीये, काही नाहीये, लक्षात ठेवा. त्यानंतर येतोय मोबाईल.
सगळ्यात विषय खूप महत्वाचा. आता जर बघायला गेलं आपले विद्यार्थी तर स्क्रीन टायमिंग आपल्याला संध्याकाळी दररोज शेअर करतात, पाच मिनिटं, तीन मिनिटं, दोन मिनिटं, एक मिनिटं, तीस मिनिटं, वीस मिनिटं अशा पद्धतीनं दररोज आपल्याला संध्याकाळी आपले विद्यार्थी जे टॉपर आहेत किंवा जे प्रॉपर आहेत प्रॅक्टिस करतात किंवा अभ्यास करतात त्यांचं सगळे स्क्रीन टायमिंग आपल्याकडे आहे. त्याच पद्धतीनं सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सगळे शेड्यूल हे नोंदीत असतं. त्या पद्धतीनं सकाळी कोणते विषय, संध्याकाळी दुपारी कोणते विषय, मिडला कशा पद्धतीने रेस्ट पाहिजे, संध्याकाळी कोणते विषय घ्यावे, ग्राउंड ते किती ते किती आणि संध्याकाळी झोपणार किती, हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. त्याच पद्धतीनं पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत जेवढे काही तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढ्या प्रॅक्टिसपर्यंत डे बाय डे काय वर्कआउट केला, किती पद्धतीने वर्कआउट केला, किती हवर्स केला आणि किती मिनिटाची रेस्ट भेटली, ह्या सगळ्याचा हिशोब आपल्याला असतोय. आणि मग एवढं केल्यानंतर यश का नाही भेटणार, एवढं केल्यानंतर यश का नाही भेटणार? तुम्ही नको म्हणला तरी तुमच्या दारात येऊन बसते. आणि हे ज्या चुकीच्या पद्धती तुम्ही करताय त्याच्यावरती सगळ्या गोष्टी आहेत. त्याच पद्धतीनं चुकीचे बुक किंवा अभ्यासाच्या चुकीच्या पद्धती ह्याच्यावरती सुद्धा काही गोष्टी डिपेंडिंग आहेत. बुक्सच चुकीची घेत असाल, काय पण उगाच हे करून ते करून, आता मार्केटला भरपूर काही बुक वगैरे आहेत त्याची काय नावं घ्यायची गरज नाही. आणि चुकीच्या बुक बुक जे आहे तुमचे पुस्तक त्याच्यामुळे सुद्धा खूप मोठा फटका या मुलांना होतोय. त्याच पद्धतीने अभ्यासाच्या चुकीच्या पद्धती किंवा प्रॅक्टिसच्या पण चुकीच्या पद्धती. मी रनिंग करत असताना हातामध्ये मोबाईल असतोय, कानामध्ये कॉड असतात आणि काय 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 तुम्ही करता तुम्हालाच बघा, एक तीन चार राऊंड मारला की हे पंधरा मिनिटं तिथंच बोलत बसतोय. आम्ही बघतोय, आम्ही चालवतोय सगळं, साईडला सगळे असतात, पण एक एक सेकंदाचा हिशोब आम्ही लावतोय माळावरती किंवा त्या ग्राउंडवरती एक एक सेकंदाचा हिशोब लावतोय. आणि बाकीचे आम्ही बघतोय, ऑब्झर्व करतोय, तीन चार राऊंड मारले की जवळजवळ एक तास सगळं चालू असते, बाजारच सगळं, हातात मोबाईल, मोठमोठ्याने गाणे किंवा कानामध्ये कॉड करून पाठीमागनं ट्रक येऊन उडवून गेलेलं सुद्धा काही विद्यार्थ्यांना माहित नाहीत. अशा पाठीमागचा इतिहास आहे, लक्षात ठेवा. सो ह्या गोष्टी आहेत. समज काय म्हणतोय, अभ्यासाच्या चुकीच्या पद्धती, त्याच पद्धती पुस्तकांच्या चुकीच्या पद्धती, सोशल मीडिया असेल किंवा इतर घटक जे आहेत तो विषय. त्यानंतर काही मुलं काय करतात, इन झालेले असतात आणि काही मुलांना अनुभव असते म्हणून चार पाच भरती केलेलं ते काय ते सांगत असते आणि ते सांगताना असं सांगते की ते इन केलेलं ते करू की नको करू असंच वाटत असते. त्यामुळं चुकीची जी मुलं आहेत, जी प्रॅक्टिसमध्ये असतील, ज्यांना आपल्या चुका कळाल्या नाहीत, मी काय त्यांना पूर्ण चूक म्हणत नाही, पण त्यांना आपल्या चुका ज्या कळाल्या नाहीत त्या चुकावरती त्यांनी काम करत नाहीत, तो कोणत्या पद्धतीने गायडन्स करू शकतो हा एक विषय आहे. त्याच पद्धतीनं चुकीच्या अकॅडमी विषय वेगळा आहे, एकदम प्रॉपर विषय वेगळा आहे. चुकीच्या अकॅडमीचा विषय म्हणजे रिसेंटली मी काही ग्राउंडवर गेलो, माझ्या अप्परवरती बघून तुम्ही मास्टर विशाल सर का, तुम्ही जबरदस्त आहात, तुम्ही जबरदस्त सांगताय, तुम्ही जबरदस्त कोचिंग करताय, निकाल जबरदस्त आहे, या सगळ्या गोष्टी. आणि मग पाया पडलेत आणि मग ऍडमिशन झाले, सर मी इथे इथे ऍडमिशन केलेलं होतं, घरची परिस्थिती नाही सर, आम्ही लोन काढून ऐंशी हजार रुपये भरलेले होते, दोन दिवसामध्ये अकॅडमी बंद केली आणि तो पर्सन बाहेर जाऊन काहीतरी वेगळ्याच पद्धतीने काही गोष्टी वेगळ्या विकत होता. अरे लोन काढणारी पोर आहेत रे ती त्या वर्दीसाठी, हे हे करतात, लक्षात ठेवा. तो तिचं घर बांधत नव्हता, तो देश सेवेसाठी किंवा आपल्या ह्या राज्यासाठी सेवेसाठी ते वर्दीसाठी तुझ्याकडे लोन काढून आला होता. आणि तो हा आता शब्द वापरला असता पण राहू दे, सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्या तोंडून ते शब्द नाही बरोबर वाटणार. ऐंशी हजार रुपये लुटले, फोन बंद, सगळं बंद, दुकान बंद. अरे काय चाललंय, पूर्ण बाजारीकरण चालू आहे. सो मगापासून ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी पण लांब गोष्टीपासून लांब राहायचं आहे आणि स्वतःविषयी स्वतःला दररोज कसं हरवता येईल या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे. स्वतःला दररोज कसं हरवता येईल ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं, लक्षात ठेवा. आजच्यापेक्षा उद्या कसं मी चांगला करेन, उद्यापेक्षा परवा कसं चांगला करेन, या गोष्टीवरती लक्ष ठेवा. अभ्यासाच्या बाबतीत असू दे, प्रॅक्टिसच्या बाबतीत असू दे, मोटिवेशनच्या बाबतीत असेल, काय असेल ते असेल. समजलं काय म्हणतोय? सो अतिशय महत्वाचा विषय आहे. ज्यांना ज्यांना वर्दी पाहिजे असेल त्यांना त्यांनी हा व्हिडिओ दोन वेळा बघा आणि त्याच्यावरती काम करा. शंभर टक्के तुम्हाला यश तुमच्या समोर पदरात असणार, लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडत असेल त्यांना विनंती करतोय, ही जी तळमळ आहे, ही जी धडपड आहे, हे जो प्रामाणिकपणा आहे, हा फक्त तुमच्या वर्दीसाठी आहे, याच्यापेक्षा वेगळं काही यातनं मला मिळेल अशी कोणतीही भावना नाहीये. सो आवडला असेल तर शंभर टक्के आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच पद्धतीने ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी या नवीन पोलीस भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.